जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्रो, एक वाक्य आठवत आहे तुम्हाला? Mumbai मध्ये एक मोठा अतिरेकी हल्ला झाला होता आणि त्या अतिरेकी हल्ल्यानंतर राज्याच्या गृहमंत्र्याला राजीनामा द्यायला लागला होता. राजीनामा देण्यासाठीचं वाक्य कोणतं होतं? वाक्य होतं, बडे बडे शहरों में छोटी छोटी घटनाएं होती रहती है,
पुलिस को इन्फॉर्मेशन यदि सही होती तो पूरा प्रबंध पुलिस की तरफ से किया जाता है. ऐसा नहीं है इतने बड़े शहर में एक आध हादसा हो जाता है, इतने बड़े शहर में एक आध हादसा हो जाता है, इतने बड़े शहर में एक आध हादसा हो जाता है, इसलिए इंटेलिजेंस टोटल फेलियर हुआ, ऐसा नहीं है.
म्हणणारे होते आर आर पाटील. आणि त्यानंतर आर आर पाटलांचा राजीनामा झाला. आर आर पाटलांच्या राजीनाम्यावर काम नाही भागलं, विलासराव देशमुखांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. सरकार पडलं आणि नवं सरकार सत्तेवरती आलं. मोठ्या मोठ्या शहरात छोट्या छोट्या घटना म्हणजे बॉम्बस्फोट होत राहतात असं म्हणणाऱ्या आर आर पाटलांना सत्तेवरून खाली खेचण्याची शिक्षा देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता सुप्रिया सुळेंना कोणती शिक्षा देणार आहे, हाच माझा आपल्या समोरचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणाल सुप्रिया सुळेंना शिक्षा देण्याचं काय कारण? वाक्य ऐकवतो, ऐका.
देश में ऐसी बहुत सी घटना होती है, देश में ऐसी बहुत सी घटना होती है, देश में ऐसी बहुत सी घटना होती है, उसका खंडन हम सब करते हैं. ममता बनर्जी जी एक बहुत संवेदनशील नेता है और हम सबका विश्वास है कि वो जल्द एक्शन लेके उस पर फास्ट ट्रैक कोर्ट पे उस फैमिली को न्याय मिले.
बंगालमध्ये अत्यंत निंदनीय घटना घडली. तसं आपल्याला आता बंगालच्या घटना आणि या सगळ्या घटना याच्याशी काही देणं घेणंच उरलेलं नाही आहे. मुरदाड झालेल्या माणसांना काय पोरीवर बलात्कार झाला, काय तिला मारून टाकलं, काय काही फरक पडत नाही. हां, फरक कधी पडतो माहित आहे? हीच घटना महाराष्ट्रात घडली असती, महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे, त्यावेळेला फरक पडला असता. हां, महाराष्ट्रात सुद्धा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावर असताना घडली असती तर फारसा फरक पडला नसता. चॉईस कशी असते बघा ना, सिलेक्टिव्ह आहे हो सगळं, सगळं सिलेक्टिव्ह आहे. म्हणजे मी ठरवणार आहे सरकार कुणाचं कधी असल्यावर कधी काय करायचंय ते. हाच तर सगळा घोळ असतो मंडळी.
या सुप्रिया सुळे महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडल्यावर काय बोलल्या असत्या? बरं ते जाऊ दे, मला त्याच्याशी काही गरज नाही, मला या राजकारणाच्या भानगडीत पडायचं नाही आहे. मला एकच प्रश्न विचारायचा आहे, देशात अशा घटना घडत असतात याचा अर्थ काय होतो सुप्रियाताई? काय होतो याचा अर्थ असा होतो की पश्चिम बंगालमधल्या एका बाईवर बलात्कार होतो आणि त्याशा घटना घडत असतात असं आपण म्हणून टाकता का? आणि पुढचं वाक्य काय असतं की पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्रीपदावर ममता बॅनर्जी बसलेले आहेत आणि त्या फार संवेदनशील मुख्यमंत्री आहेत वगैरे वगैरे. का हो? पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्रीपदावर ममता बॅनर्जी बसल्यात म्हणून सगळी संवेदनशीलता तिथे लागू होते आणि नसत्या तर काय झालं असतं? हा सगळ्यात मोठा प्रश्न नाही का वाटत तुम्हाला? मलाही खरं तर हा प्रश्न पडलेला असतो, पण या प्रश्नावर उत्तर मागितलं की आम्ही महाराष्ट्रद्रोही ठरतो, कारण आम्ही महाराष्ट्रद्रोह करतो ना, सवय आहे आम्हाला महाराष्ट्रद्रोह करण्याची. म्हणजे सुप्रिया सुळेंच्या या वाक्यावर मला एकच प्रश्न विचारायचा तुम्हा सगळ्यांना, आणि प्रश्न हा आहे की या सुप्रिया सुळेंच्याकडं महाराष्ट्राच्या पहिला महिला मुख्यमंत्री भावी म्हणून बघितलं जातं. भावी हं, जसे ते भावी तसे या पण भावी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर बसणाऱ्या पहिल्या महिला होण्याचा मान त्यांना मिळणार आहे अशी चर्चा केली जाते. का हो? महाराष्ट्राच्या भावी मुख्यमंत्र्यांनी अशा बलात्काराच्या घटना होत राहतात असं म्हणणं कितपत योग्य ठरेल? म्हणजे मग सरकार आल्यावर सुद्धा असंच बोलायचं आहे? ह्या काय अशा घटना घडत राहतात, घडतच राहतात, त्याच्यावर कोण एवढा विचार करताय? यावर विचार होत नाही हाच खरा प्रॉब्लेम आहे. आम्ही करायला तयार नाही आहोत, आम्हाला करून घ्यायचा नाही आहे, ही खरी अडचण आहे. ही अडचण समजून घ्यायला सुद्धा सामान्य मतदार तयार नाही आहे आणि यातच सगळं घोंगडं अडकलंय हे लक्षात ठेवा. बलात्काराच्या घटना होत राहतात म्हणणाऱ्या सुप्रिया सुळे राज्यात सरकार आल्यावरही असंच बोलतील का याचा विचार करूनच पुढच्या सगळ्या कृती केल्या पाहिजेत, एवढंच मला म्हणायचं आहे. नमस्कार.